Ambernath नगरपालिकेने उभारलेल्या भव्य नाट्यगृहाला लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांनी परस्पर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा फलक लावून नाट्यगृहाचा नामकरण सोहळा पार पाडला. ही बाब पोलिसांच्या लक्षात येताच पोलिसांनी हा फलक सन्मानपूर्वक काढून या कार्यकर्त्यांना पालिकेत चर्चेसाठी बोलावलं. गुरुवारी सोळा ऑक्टोबर रोजी लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह सर्कस मैदानावर उभारण्यात आलेल्या नाट्यगृहाच्या प्रवेशद्वारासमोरील दर्शनीय भागात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह असा फलक लावला. ही बाब लक्षात येताच स्थानिक पोलीस आणि नगरपालिका प्रशासनानं तात्काळ धाव घेत हा नामफलक काढला. Ambernath नगरपालिका प्रशासनानं पश्चिमेला सर्कस मैदानावर उभारलेल्या नाट्यगृहाचे लोकार्पण येत्या रविवार एकोणीस ऑक्टोबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या मुख्य उपस्थितीत संपन्न होणार होता. मात्र काही कारणास्तव हे लोकार्पण पुढे ढकलण्यात आलंय. मात्र गेल्या काही महिन्यांपासून नाट्यगृहाच्या नामकरणावरून वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. नाट्यगृहाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्येष्ठ नाट्यकर्मी बाळ कोल्हाटकर यांच्यापैकी एक नाव देण्याची मागणी जोर धरतीये. मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार नाट्यगृहाला स्वर्गीय आनंद दिघे यांचं नाव देण्यात येणार असल्याचं समजतंय. मात्र नाट्यगृहाला नक्की कोणते नाव मिळणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. आज सकाळी नाट्यगृहाच्या दर्शनीय भागात ज्या ठिकाणी कोनशिला बसवण्यात येणार आहे त्याच ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा फलक लावल्यानं काही काळ संभ्रम निर्माण झाला होता. पोलिसांनी लागलीच हा फलक काढून वाढणारा वाद शमवलाय. Ekmat news, Ambernath.